meghalaya म्हणजेच निसर्गानं नटलेलं एक स्वप्नवत ठिकाण आणि इथे सुरू झाली एका प्रेमकथेची धक्कादायक एंडिंग. राजा आणि सोनम रघुवंशी. इंदूरमधील नवविवाहित जोडपं हनीमूनसाठी meghalayala गेलं. 23 मे 2025 रोजी ते अचानक बेपत्ता झाले आणि 2 जून 2025 रोजी राजा रघुवंशीचा मृतदेह हा ईस्ट खासी हिल जिल्ह्यातील वेईसाडोंग धबधब्याजवळ 150 फूट खोल दरीत सापडतो. पण त्याची बायको सोनम ही कुठं गेली? संपूर्ण देशात एकच चर्चा, सोनम कुठं गेली? त्याच आठवड्यात ती उत्तर प्रदेशातील गाझीपूर जिल्ह्यात एका ढाब्यावर आढळली. घाबरलेली, रडणारी आणि पूर्णपणे गोंधळलेली. तिथून तिने तिच्या भावाला फोन केला आणि पोलिसांनी तिला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी तपास सुरू केलाय आणि या प्रकरणात धक्कादायक वळण आलंय. meghalaya पोलिसांनी सांगितलंय की राजा रघुवंशीच्या हत्येमागे सोनमचा हात आहे. तिच्यासोबत आणखी 3 जणांना अटक करण्यात आली आहे. meghalayचे DGP म्हणाले, हनीमून दरम्यान पत्नीनेच पतीच्या हत्येचा कट रचलाय. पण सोनमचे वडील हे खोडून काढतायत. माझी मुलगी असं काहीच करू शकत नाही. जर ती दोषी असती तर तिने स्वतःहून फोन केला नसता. ह्या प्रकरणात अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. सोनमने 1000 किलोमीटरचा प्रवास एकटीने केला का? तिला कोणाची मदत होती का? लग्न हे प्रेमातून झालं होतं की स्वार्थातून? दरम्यान राजा रघुवंशीच्या कुटुंबियांचा संताप हा उफाळून आलाय. त्यांनी सोनमचे फोटो जाळले आणि न्यायाची मागणी केली. त्याचे भाऊ म्हणतायत, आमचा भाऊ गेला, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. meghalayविरोधात द्वेषपूर्ण पोस्ट लिहिल्या गेल्यात. त्यावर राज्य सरकारनं संताप व्यक्त करत आणि अशा पोस्ट करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले. सध्या सोनम पोलीस कोठडीत आहे. एकूण 4 संशयितांवर तपास सुरू आहे. घटनास्थळी पोलिसांना एक धारदार चाकूही सापडलाय. पण अजूनही एक प्रश्न सगळ्यांच्या मनात घर करून बसलाय. हे खरंच प्रेमभंगाचं दुःख होतं की प्रेमाच्या मुखवट्या आड लपलेला खुनी कट?
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_Marathi.